Good morning. तर आता निघतोय आम्ही तुळजापूरसाठी आणि अक्कलकोट आणि गाणगापूरचं दर्शन झालेलं आहे, त्याच्यामुळे आता निघतोय आम्ही तुळजापूर. पहिले सोलापूर जाऊ, सिद्धेश्वर करू आणि मग तुळजापूरला जाऊ. भेटूया.
चला.
नारळ वरी भेटते ना, खाली नाही भेटणार कुठं?
इथे नाही भेटणार, जा घेऊन ये.
बोल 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 ना.
काढा फोटो काढा इथे. इथेच काढूया ना.
नाही, असं नाही बोलू.
हे पाटी, हे बाळा बाबा वरती टाकले टाकले उभे आहेत सगळे. ते बघ वरती, ते बघ बाळ उभं आहे बघ वरती. अभि ते बघ वरती बाळ उभं आहे ते बघ.
तर आम्ही पोचलो आहे सिद्धेश्वरला. हे आहे प्रॉपर सोलापूरमध्ये आणि पहिले आम्ही सिद्धेश्वरला जातो आहे आणि मग इथे दर्शन घेऊन पुढे दर्शनाला निघणार आहोत तुळजापूरसाठी. हे आहे मंदिर आणि मंदिराचा परिसर खूप छान आहे आणि हे मंदिराच्या आजूबाजूची पूर्ण चौफेरी भिंत आहे आणि आजूबाजूला तलाव आहे, समोरच्या बाजूनी तलाव आहे. आणि आम्ही चाललोय आता. हे आमच्या सगळ्या गवळणी चालल्या आहेत पुढे. ही मम्मी, प्राची, मावशी मागे वाटतं आणि दादा पुढे गेलाय आणि पोरंसुद्धा पुढे आहेत. पळतायत, नुसती पळतच राहतात.
चला.
Very good.
हा, लावलं लावलं.
हे तिचे.
आणि हे आहे सिद्धेश्वराचं मेन स्थान. इथे पिंड आहेत वरती आणि पूर्ण हिस्ट्री तर नाही सांगता येणार मला, पण असं ऐकण्यात होतं की याच्यावरती पहिले मंदिर होतं. ते मंदिर बांधताना ते तुटलं का काही असं माहीत नाही. साक्षात्कार देऊन देवानी असं सांगितलं की त्याच्यावरती छत नाही असायला पाहिजे, म्हणून तेव्हापासून या पिंडी अशा चौथऱ्यावरतीच आहेत. अशी काहीतरी त्याची हिस्ट्री आहे. हे जसं संगमरवरी एक चौरंग बनवल्यासारखं आहे, आजूबाजूने तुम्ही बघू शकता तसं, आणि वरती दोन पिंडी आहेत. ह्या ट्रिपमध्ये आमच्याबरोबर दर्शन होता, माझ्या मावशीचा मुलगा, म्हणून मी दिसते, नाहीतर माझ्या ब्लॉगमध्ये मी फार कमी दिसते, कारण की मी शूट करत असते आणि जो शूट करतो तो दिसत नाही. एक तर सेल्फी शूट घेतला तरच त्याच्यामध्ये मी दिसते, नाहीतर कोणी घेतलाच तर, नाहीतर मी व्हिडिओज काढत असते. आणि म्हणून मग दर्शन यावेळेस पूर्ण हँडओव्हर दर्शनकडे होता की दर्शन मला नाही, मी व्हिडिओ करतो, म्हणून मी या व्हिडिओजमध्ये सगळीकडे दिसते. मुलांना पाहिजे होते फ्राईज, त्याच्यामुळे ते हट्ट करत होते. मग सोलापुरात आल्यानंतर आम्ही पहिले मॅकडॉनल्ड्समध्ये फ्राईज घेतले आणि मग आम्ही नाश्ता केलेला होता, पण मुलांना पाहिजे होते, मग ते घेतले आणि मग पुढे निघालो.
शी गाडीने हात नाही लावायचा.
शी गंदू.
नंदू.
अकरा लाव. हे बघ, असं असं आम्ही गंडात
वाघ होणार वाघ असा बोलला तो त्याला.
इथे आम्ही एका ठिकाणी लंचला थांबलो 1-2 तासानंतर आणि इथे ना ते कडक भाकरी, चटण्या, शेंगदाण्याची चटणी, लसूणची चटणी, अशा सगळ्या चटण्या होत्या.
कोण? हा.
जे इकडे ते फेमस आहे ते कडक भाकरी, ज्यांना माहिती असेल त्यांना माहिती असेल. मग आम्ही ते थोडंफार खाल्लं, कारण की परत मग टाईम बाय टाईम झाल्यानंतर मग परत ॲसिडिटीचे त्रासच होतात.
मती नको. बस झालंय ना?
मातलेत ते, मातलेत जास्त.
आणि सोय बोल.
सॉरी बोल रे.
हा? मामा ना, अरे दर्शन मामा, दर्शन मामा, फोटो फोटो काय?
चला फायनली खूप प्रवासानंतर आम्ही पोहोचलो आहे तुळजापुरात. तुळजापूर आमची कुलदेवता आहे, म्हणजे माझी सासरची आणि माहेरची माझ्या रेणुका आहे. आणि माझ्या लग्नानंतर मी फर्स्ट टाईम आता परत चालली आहे एक 6 वर्षानंतर दर्शनासाठी, कारण की इथे या बाजूला जाणं होत नाही. तुळजापूरचं मंदिर आमच्या नाशिकमध्ये एक आहे, आम्ही तिथेच जातो, पाया पडतो, नवस जे पण ओटी वगैरे भरायचं असतं आम्ही तिथेच जातो. तुळजापुरात फार कमी येणं होतं, म्हणजे लग्नानंतर 2-1 वेळाच आली आहे. तर आता म्हटलं चला आता आलोय तर मग ओटी वगैरे सगळं भरून घेऊया. रुद्राचं पहिलं दर्शन होतं हे तुळजापूरचं, त्याच्या कुलस्वामिनीचं, त्याच्यामुळे मी एक्सायटेड होते की चला आपण ओटी वगैरे भरून देऊ छान.
नहीं, 5 मिनट में मैं अंदर जाऊंगा मंदिर में. वो इनोवा क्रिस्टा का जो पार्ट तुमने कंपनी से लाया है, उसका सपोर्टिंग बिल इनोवा कंपनी को मेल करो प्लीज.
तुळजापुरात तुम्ही कधीही गेले तरी कधी गर्दीच भेटते. असं कधी तुम्हाला असं वाटणार नाही की अजिबात गर्दी नाही आहे आणि मोकळं मोकळं आहे, नेहमी गर्दी असते. मग आम्ही पासेस घेतले आणि पास घेऊन आम्ही पुढे चाललो आहे, कारण की शक्य नाही मुलांना घेऊन एवढा वेळ लाईनीत उभं राहणं आणि ते, तर मग पास घेतल्याशिवाय ऑप्शन नाही, तर आम्ही पासच घेतले, कारण की जर एवढा वेळ उभे राहिले तर 2 तासही कमी पडतील. इथे उजव्या बाजूला ते कुंड आहे जिथे लोक म्हणजे पहिले डुबकी मारायचे, आता हातपाय धुवून फक्त बाहेर येतात, पण तिथे जायलाही खूप गर्दी होती. पास काढल्यामुळे जरा काम सोपं झालं, कारण की एवढंच जे तिथून चढून इथे उतरून लगेचच गाभाऱ्यात एंट्री दिली होती. कारण आमच्याकडे लहान मुलं होती. लोकं म्हणतात की दर्शन पास घेऊन करायचं नाही हे ते, पण लहान मुलं जिथे असतात ना तिथे आपण काहीच करू शकत नाही, कारण की लहान मुलांमध्ये पेशन्स फार कमी असतात, त्यांना भूक लागते, त्यांना सुशी सगळ्याच गोष्टी असतात, त्याच्यामुळे नाही करू शकत तसं.
तर छान आम्ही फोटो वगैरे काढले आणि इथे आम्ही बांगड्या घेत होतो आणि आम्ही मग निघालो परतीच्या प्रवासाला, कारण की उशीर झाला होता, दुसऱ्या दिवशी कामाला जायचं होतं दादाला, तर आम्ही लगेचच निघालो. इथे रस्त्यामध्ये मिसळ खायला थांबलो.
आता आम्ही पुण्याला निघालोय आणि पुणे आता फक्त 50 किलोमीटर आहे. संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि थोडासा नाश्ता आणि चहा घ्यायसाठी आम्ही थांबलोय इथे. इथे भेळ खूप छान मिळते, त्याच्यामुळे म्हटलं भेळ खाऊयात आणि मग पुढच्या प्रवासाला लागूया.
तर चला, 3 दिवसाचा ही छोटीशी ट्रिप अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर, सोलापूर ही संपली आहे आणि आम्ही निघालो आहे घरी. तर व्हिडिओ आवडले असतील तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, प्लीज
बोले बोल.
काय बोलू?
सबस्क्राईब करा. Bye bye.
आणि असं करायचं.